दिसताना छान दिसत आहे. बघू आता खाल्ल्यानंतर काय टेस्ट आहे. एवढं मेहनतीनं बनवलं माझ्यासाठी. काय मीठ टाकलं?
हा, थोडं कमी पडलेलं.
ओके, होय का?
तोपर्यंत मी आता ही भांडी घासून घेते
ते पसारा काढ सगळं.
पोहे होईपर्यंत.
हां हां, बरं आहे बा तुझं. भूक लागली मला.
झालं
नाश्त्याचं काय तर पोहे आपले झाले नाही अजून. हे बघा पोहे आज चालू बंद केले का?
झालं. हम्म झाले की.
अरे झाले अजून आपलं.
हो बनवते.
होय, दवाखान्यात जाऊन यायचं का?
नको
का हे काल
ते काय
रात्रीच ना, काल रात्री साडेतीनला उठलेली आहे, कारण की मला लवकर ड्युटीला जायचं होतं काल.
काय
त्यामुळं आजपासून जरा तिला जर कणकणी आणि आजारी आहे तर <laughs>
साडेतीन ला साडेतीन ला रात्री कोण टिफिन देते का? पण आम्हाला द्यावं लागतंय. यांचं फायरिंग होतं काल आणि तिथं ना आता फायरिंग म्हटलं की असं डोंगरात वगैरे असतं त्यांचं, तर मग तिथं डब्बा वगैरे नसतो ना, मग त्यांना जायचं होतं चारला, पण मला साडेतीन ला उठून यांना डब्बा द्यावा लागला.
तिथं दोन दोन तीन तीन किलोमीटर काहीच नसायचं. आणि एवढं सकाळी काय साडेतीनला उठलो, बरं झालं नाश्ता तरी करून करून गेलो. सकाळी नाश्ता कुठं, चहाच घेतला ना, चहाच घेतला.
होय
हा, तेवढं तर बरं, सकाळी काहीच भेटत नाही तिथं.
होय साडेतीन ला दोन ला आम्हाला जिथे जर डब्बा भेटत नसेल तिथे द्यावं लागते आम्हाला. एक दोन काही नसते, बनवावंच लागते. लय अवघड आहे यांची ड्युटीमुळे. यांची ड्युटी असते पण आम्हाला डोक्याला ताण होऊन जाते ते. मग परत साडेतीन ला उठले तुम तुम्ही गेला साडेचार ला, मग झोप लागते का लगेच?
हां होय बरं. हां, एका तासात गेलो. नाही नाही, मग मग झोपायचं ना, काय काम करत बसले?
पाच साडेपाच ला मी झोपले, झोप लागते का मग? मग परत साडेसात ला उठून माहीचं टिफिन बनवायचं, तेल पाठवलं.
हां
म्हणून मी काल व्लॉगच नाही टाकला, मी खूप बिमार होते.
बरं असू दे, नंतर जाऊ आपण हॉस्पिटलला. दोन ते दोन चार इंजेक्शन घेऊया. <laughs>
मला आता काहीच वाटत नाही, मी एवढे इंजेक्शन घेतलेत, मी घाबरतच नाही इंजेक्शनला.
दोन चार इंजेक्शन घेऊया की. हा कसं काय
आता सीझर मध्ये एवढं झालं, मी म्हटलं जाऊ दे, आणि काही मरत नाही म्हटलं इंजेक्शन घेतल्याने, म्हणून
सीझर मध्ये कुठं समज तुला.
माझा हात <laughs> बिमार असले ना तर यांना सगळं असं धावपळीचं काम सांगत असते मी, दूध घ्या, हे घ्या, हे आणा, ते आणा.
हे बघा
किती आहे?
हा, एवढं किती ध्यान हे रोजचं.
खूप महाग झाले दूध पण आता वाढवले त्यांनी पण दोन तीन रुपये. हम्म.
म्हणा
पोहे होऊन पंधरा मिनटं झालेत, अजून या मॅडमांचं अजून काम चालूच आहे.
झाला.
हा
नरम होतात ते मग नरम.
नरमचं काय यार, भूक लागली मला, लवकर दे.
झालं.
मला एकतर भूक सहन होत नाही.
मग सोबत जेवता येतं, खाता येतं, म्हणून मी म्हटलं चला मला पण निवांत बसता येतं पाच दहा मिनिट.
पण नंतर चहा चहा बनव आपल्याला.
हम्म, झालं चला.
झालं की.
मला सारखं सांगतात हे की बाई लाव बाई लाव, पण खरं सांगू एवढं माझं सीझर झालं होतं तेव्हा मी फक्त एकच महिना बाई लावली होती. <laughs>
आपण का आपण लावले होते ना.
त्यांचं कसं असतं बघा, त्यांचं खूप टाइमावर असतंय, म्हणजे त्या
हा एका पगारात दोन बाईक आहेत तिथे कामाला.
<laughs> नाही तसं नाही, त्या फ्रेंड होत्या दोघी.
हा फ्रेंड होते होते तरी म्हणलं किती
हा दोघी कसं येणार, फ्रेंड होत्या हो.
नाही असू दे, पण चांगले होते बिचारे, चांगली मदत केली त्यांनी.
हम्म. कामाला होते आमच्या इथं बरं का.
इमर्जन्सी वेळी त्यांनी खरंच त्यांनी मदत केली.
महिनाभरच लावला मी, कारण की त्या बारा एकला यायच्या, मग मला काहीच काम नसायचं आणि त्यांच्यामुळे माझी झोप होत नव्हती उलट, म्हणून मग आम्ही ते बाईला काढून टाकलं. त्यांचा आणि माझा टाइम वेगळा होता. सकाळी दहा अकराला आलं तर ठीक आहे, बारा एक दोन मग जागत बसावं लागतंय मलाच.
हा बरोबर त्यावेळेस आहे ते आहे.
बाई. आणि कसं आहे बघा, असंच बसलं ना मोकळं तर खूप बधीर सारखं वाटते ते. काही काम नसलं की असं तरी आपल्याला वाटतंय हे काम आहे ते काम आहे आपल्याला करायचंय.
अरे पण तुला डॉक्टरने आराम करायला सांगितलं होतं, मग का नाही केलं?
सांगितलं होतं.
पुढे चालून जर काही प्रॉब्लेम आले तर मग काय करणार?
आलेच आता प्रॉब्लेम, दात खूप दुखतात थंडीनं.
तसं नाही, दात चुकतात नाही, वय झालंय, दात पडले आता, पडणार हळूहळू.
हम्म.
किती दात काढले आता? पण एक दात तर गेलंय तुझं.
एक दात गेले मग बाकीचे बी घालू का?
असू दे.
टोपी घातली म्हणून ताईनं माझं इथं दुखत नाही, नाहीतर खूप दुखायले.
रात्री पेन किलर खाल्लं नाही, दात काढून टाकूया तुझं, कोणतं दुखतंय ते.
हे दात काढताना त्यांनी हे नाही दिलं इंजेक्शन, फक्त एवढंच दुखतंय माझं.
मग मग गोळ्या किती दिवस खाणार?
आता हे थंडीमुळे दुखतंय ना, काय करू आता बघते कानाला बांधून नाही दुखलं तर बरं होईल.
बघा असं आहे, परत सासू सासरे बोलतील मला काय नाही बोलतील म्हटलं,
काय काय बोलले ते आतापर्यंत? काय
हा? माझ्या पोरीकडे लक्ष नाही आहे, कुठं दवाखाना केलं नाही. हा, हे प्रूफ म्हणून आहे, हे व्हिडिओ राहणार. आता सांगतो मी, हे व्हिडिओ शेवट मी त्यांना दाखवणार व्हिडिओ. कधी जरी बोलले ना माझ्या माझ्या मुलीकडे तुम्ही लक्ष दिलं नाही, बरोबर, त्यांना मी दाखवणार.
माझे आई पप्पा कधीच बोलत नाही तसे.
हा, मग आपल्याला स्वतःची काळजी करा समजायला पाहिजे ना, घ्यायला पाहिजे आपण. सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो तर असं तर सांग जा दवाखान्यात जायचं. मी जर नसलो तर गाडी वगैरे आहे, स्कूटी वगैरे आपल्या घरची, खरंच दवाखाना करायचं, कधी अंगावर काढायचं नाही.
आता
किती दिवस काढणार?
तिला घेऊन जाता येत नाही मला, तिला बसता येत नाही ना दुर्वाला अजून.
ॲटो आहेत ना, ॲटो रिक्षा येतो समोर अपार्टमेंटच्या खाली, सारखे ये जा चालूच आहे. मग बस येतं साईडला, बस थांबतो तिथं.
बघितल्या खूप साऱ्या जिम्मेदारी आहेत मला एकटीला.
नाही करून घेतले जिम्मेदारी.
चला बाय. रात्रीच्या जेवणात मी बनवली होती पावभाजी, कारण की ना माहीचा उद्या टेस्ट होता आणि म्हटलं की आता जे काही झटपट होईल तेच बनवाल. पावभाजी खरंच झटपटच होते बघा, एखाद्याला वेळ लागत असेल पण माहीत आहे की पटपट पटकन होऊन जातं ते. एकदम कुकरला लावलं की पटापट झालं की फोडणी द्यायची आणि झालं पाव वगैरे थोडंसं रोस्ट करून घेतली की होतात. आम्ही तर सगळं खातो ताईनो, पण माझ्या मिस्टरांचे एवढे नाटकं असतात ना, मी पावभाजी खाणार नाही, मी मिसळ पाव खाणार नाही आणि मी पुरी भाजी खाणार नाही. मग तुम्ही विचार करा, रोज रोज चपाती भाजी कोण खाईल, कंटाळा येत नाही. त्यांना वाटते रोज भाजी भाकरी असावी, म्हणजे कसं यांना तरी बाहेर कुठं गेलं की हे बाहेरचं खातात, पण आता आम्ही तर जास्त बाहेर जात नाही, तर मग आम्ही घरात तरी असंच बनवून खाणार ना. तर त्यांचं कसं असते, मला नाही खायचं. मग मी आज म्हटलं आज मी तुमच्यासाठी काहीच बनवणार नाही, जे मी बनवले आमच्यासाठी तेच तुम्हाला खावं लागेल. थोडंसं फोर्स केलं, मग म्हणे हो खातो. आता तुम्ही म्हणताल देत का नाही, बाहेर तर यांना सगळं जमतं खायला, मग घरीच खायला काय होतं एखाद्या दिवशी. आणि आता तुम्ही बघता कधीतरी मी पार्सल वगैरे मागवते, तर तुम्हाला वाटत असेल ते पण ते खात असतील, तसं नाही, ते भाजी खातात फक्त. मला त्यांच्यासाठी ना चपाती घरी बनवावी लागते, ते खात नाहीत रोटी वगैरे. खरं मला कमेंटमध्ये सांगा ताईनो, कोणाकोणाचे मिस्टर असे नाटकं करतात. माझ्या मिस्टरांचे तर खूप जेवणाच्या बाबतीतच नाटके असतात, त्यांच्या बाकी कुठल्याच बाबतीत नसतात. नाहीतर आम्ही बाहेरचं खाल्लो तर त्यांना खिचडी लागते. आज म्हणत होते खिचडी बनव, पण मी म्हटलं मी काही बनवणारच नाही, तुम्हाला जे बनवलं तेच खावं लागेल. तर चला असू द्या, असतात असे मिस्टरांचे नाटकं. आणि जेवण वगैरे झालं होतं, मैत्रीण आली होती आणि कसं त्यांच्यासमोर त्यांना अनकम्फर्टेबल वाटतं ना, म्हणून मी काही असं व्हिडिओ वगैरे बनवला नाही. जेवलो आम्ही, खूप वेळ बसलो आणि पटापटा भांडे घासून घेतले सगळे. कसं सकाळपर्यंत ठेवले ना असंच तर ते नको वाटतात आणि घरात चांगलंच वाटत नाही ते किचन ओट्याकडे बघून कसं तरी, म्हणून खूप दिवस झाले मला हीच सवय लागली, रात्री घासूनच झोपते मी. माहीची जी काही स्कूलची बॉटल आहे ते सगळं मी धुवून ठेवत असते रात्री, तर तेच सुरू आहे. माहीच्या बाबांची ती मोठी बॉटल आहे आणि सगळं भांडे वगैरे घासून झाले की किचन ओटानं मी पुसून घेत नाही, पूर्ण स्वच्छ घासूनच घेते. सकाळी मग पुसून घेत असते, कारण की कसं एखादं कुठं कॉक्रोच असतं की ते फिरून जाते, त्यामुळे ना रात्री पूर्ण चकाचक घासून घेते आणि सकाळी थोडासा पुसून घेत असते ओल्या कापडाने. तर असंच असतं माझं नाईट रुटीन. आज म्हटलं माहीचा अभ्यास घेईल, तर खरं सांगू ताईंनो मला भांडे घासायलाच आज साडे अकरा वाजले होते. बारा वाजेपर्यंत दोघी एवढ्या मस्ती करत होत्या ना. दुर्वा छोटी आहे पण तरीही माहीला मारते, अगदी तिचे मोठे मोठे केस आहेत ना असं धरून ओढते, एवढी बदमाश झाली आहे दुर्वा. हे काही अजून आले नव्हते, म्हणजे तुम्हाला सांगते साडे अकरा बारा वाजले होते आणि यांचं तसंच पाव वगैरे ठेवले होते, म्हटलं आल्यावर गरम करून देईल. खूप वेळ झाला होता यांना यायला आणि माही दुर्वाई खेळत होत्या. म्हटलं आता पटापटा आवरून त्यांचा अभ्यास घेईल, पण लेकरांचं खूप हे आहे अहो, एवढं आपल्याला स्थान असताना एकतर मनानं ते स्वतः अभ्यासाला सुद्धा बसत नाही, आपल्यालाच त्यांना घेऊन बसावं लागतं तेव्हा कुठंतरी ते करतात. तर ना आपल्याला जसं वाटतं की आपण एकट्याने तरी कुठं कुठं जीव द्यायचं. बघा सगळ्यांना वेगवेगळं जेवायचं असतं, मनाने कोणाला अभ्यासही नाही करायचा, आपणच घ्यायचं आपणच करायचं. तर बघा दोघीची मस्ती चालू आहे, कॅमेरा बघून दुर्वाने तिचे केस सोडले, एवढी बदमाश झाली आहे. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, आवडलंच तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा.